हा, नमस्कार.
हा, नमस्कारचे चमत्कार. दोन म्हशी एक वगैरे ते याचा काय समाचार?
ए, काय नालायक!
काय झालं?
इथे यायचं काय काम आहे का?
म्हणजे याला लागत नाही?
नाही.
अरे
ए!
बोकड्या लागत अशी.
या बायला, तुझ्या बायला कुठं बोकड्या लागतो का?
बोकड्या नाही लागत?
नाही.
नाही. बाई, तुम्ही त्यांचा सोडा.
हा.
हा, यस्ता करा पुंगा टाका.
काय तुम्ही करतो? काय मालाय?
दूध आहे दूध.
हा.
दूध आहे दूध.
आका किती लिटर देस?
ए, नालायक, बायको दूध देते का?
म्हणजे बाई निघत नाही?
नाही.
बाईला दूध नव.
ही जगायला निघत अशी.
ए!
मग आपले नाही माहित मग. मग आपले नाही माहित.
दुधाचा भाव ए!
200 रुपये लिटर. ए!
कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
घेता घेता आम्ही शाणे झालो.
मग.
म्हणजे अक्का उतरीन राहिली तू?
अजिबात नाही रे.
उतर ना.
ए!
ओय, ओय, ओय.
ए! ए! ए!
शर्ट सोड.
ए!
ए, शर्ट. हा, शर्ट.
शर्ट.
म्हणजे अक्का उतरीन राहिली?
अजिबात नाही.
उतर ना.
अजिबात नाही.
आम्ही बी चढावली.
ए!
भावाने वरे.
मा टोकर घ्या.
हा.
ए, साडी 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 दे की.
बाईचा गाडी. मा टोकर घ्या.
हा.
चला आपल्या गाडी. हा आला माझा वाडा.
मेंढ्या सुटल्या.
धनगर आहे का?
खिलारी.
हा हा?
अहो, मी असं विचारते, हे लाल लाल पिवळं काय आहे?
ते माना लंगा आहे.
माझ्या आईचा लंका आहे तो.
नाही आपा, मरी माय, मरी माय.
अरे सार, माझ्या आईचा लंका इतका मोठा असेल.
तर नाडा केवढा असेल?
बाई, झाकण काढा.
हा. बरं, कर.
संजू, बाईनी माटावचं झाकण काढलंय.
हा.
मध्ये असं बोट घाल, चाट.
मधमा बोट घाल.
मध्ये मध्ये असं बोट घाल, चाट.
नाजूक नात प्रेम ना आपलं तोडी तू गई, नाजूक नात प्रेम ना आपलं तोडी तू गई, बेवफा राणी माले सोडी तू गई, बेवफा राणी माले सोडी.
तुला काय सांगितलं? काय बोललो मी? बाईना माठावचं झाकण काढलं ना, मध्ये बोट घाल, चाट.
नाही, नाही भो, मी नी चाटा. नाही भो, मी नी चाटा भो.
का बरं?
बडीना चाटाला रा माले नाही भो. नाही भो, मला गावचं वडी आठवण. नाही भो.
कोणतं गाव आहे?
आपा.
तुझं गाव कोणतं आहे?
वाडी बनोटी, केंद्र सोयगाव, तालुका औरंगाबाद. नाही, बरोबर, उलटच आहे सर. मी पाचोरा आहे. नाही, उलट. नाही आप्पा, मी नी चाटा भो.
तू चाट नाही.
आप्पा.
हा.
मी चाटा नाही.
मग रे?
मी सुंग्या आहे.
बाई.
हा.
दूध मोजा.
बर.
आणि पैसे आण.
चालेल, चालेल.